हां, रिलॅक्स, लूज लूज लूज.
हा, तिथंच दुखतं. म्हणजे पॉईंट
उठा होता एक मिनिट. इकडं दुखलं का दाबलं ते? उठा, उठा, पाय खाली कर, पाय खाली करा.
या बाजूने, या बाजूने.
आता मी काही नियम पथ्य सांगतो, ते आयुष्यभर लक्षात ठेवायचे. तुमच्या कमरामध्ये L four five L five S मध्ये गॅप आहे. त्या ठिकाणी कमरामध्ये वरची खाली सरकून तुम्हाला कमीत कमी पाच ते आठ वर्ष झाले. हे कमरावरती पडेल, कमराला झटका बसेल.
तीन वर्षापूर्वी गाडीवर.
हां, पण त्यावेळेस फक्त कमरामध्ये गॅप पडला म्हणजे वरची खाली सरकलेली होती. पण त्याच्यानंतर तुम्हाला कमरामध्ये टिच्च भरायचं.
हा, बरंच कमरात खूप कळायची.
हां हां, पण मग ते गोळी खाल्ली, मूव वगैरे लावला, चोळचाळ केली का बरं होऊन जायचं.
हा, ट्रीटमेंट कुठंच नाही घेतली, फक्त गोळ्या खाल्ल्या अशा. दुखलं का दवाखान्यात गेलो.
पण पहिले प्रॉब्लेम नव्हता ना तो, फक्त टिच्च भरल्यावरती एवढं काही नसतं.
हा.
फक्त त्यावेळेस फक्त टिक सरकली. पण एवढ्या सहा महिन्यात बारा महिन्यात काय झालं, याच्यात काहीतरी लिमिटपेक्षा जास्त वजन उचललं, तीस ते पन्नास किलो वजन उचललं, ते कार्टिलेज असतं ते फाटून बाहेर आलं.
बरोबर.
म्हणून कमरापासून तुमचा उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या, जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बस बसून उठलं झोपून असं वाकडं वाकडं चालतं, मग हळूहळू सरळ होतं.
लगेच कळेल.
ओके नाही? आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. हे डॉक्टरने एम आर I केला, ते सांगितलं की गादी फाटून बाहेर आली, नस दबली गेली, सांगितलं का?
हा, सांगितलं.
दाखवायचं ते तुम्ही माझ्याकडे आधी आले असते, एवढा खर्च तुम्ही बरे होऊन घरी गेले असते. बरोबर सांगितलं की चुकीचं सांगितलं?
बरोबर सांगितलं तुम्ही.
मला कॉन्फिडन्स आहे म्हणून नाही सांगतोय. <laughs> हे बघा, आता हा जो तुमचा स्पायनल कॉर्ड आहे, हा चौथा, तिसरा, चौथा, चौथा, पाचवा, पाचवा, सहावा. मी मगाशी सांगितलं तुम्हाला L four five L five वरची खाली सगळी गादी बाहेर आली बघा, समजलं?
बरोबर. हम्म.
आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज बाहेर आलेलं मध्ये तेव्हा येणार चालू, पण तोपर्यंत एक क्लिअर होणार. मी तुम्हाला मगाशी बोललो L four five L five, हे बघ, हा चौथा आणि हा पाचवा.
हम्म. बरोबर. हम्म.
आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल तेव्हा ते क्लिअर होईल. पण किती पण याच्या गोळ्या औषधं खाल्ल्या, हा गोळ्या औषध बरा होत नाही. याला एक हा पर्याय, म्हणजे जास्त झाला तो ऑपरेशन. पण आता याला आयुष्यभर नियम आहे, लक्षात ठेवा. ज्या दिवशी नियम तोडला की दुखणं परत चालू. जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत आहे, तसा हा पण आजार मरेपर्यंत. पण या इडून पुढे तुम्ही वीस किलो जेवढं वाकून वजन नाही उचलू शकता. जर उचलायचं आहे कमराचा बेल्ट लावायचा, मग हात लावायचा, फालतू झोपायचं नाही, तीस डिग्रीत बसायचं, झोपायचं. तीस डिग्री म्हणजे कसं, खुर्चीवर बसले, सीट पुढे घेऊन पाय टेबलवर ठेवून खुर्चीवर बसायचं, झोपायचं, टेकूनच बसायचं असं.
असं नाईन्टी डिग्री.
आंबट वातळ थोडे दिवस खाणं बंद, बिना बेडचा प्रवास करायचा नाही, हार्ड काम करायचं. हं? जाड गादी जाड सोप्यावर बसणं चालणार नाही. हे आयुष्यभर नियम लक्षात ठेवा. फालतू झोप. आणि वीस टक्के प्रॉब्लेम मरेपर्यंत राहणार.
अच्छा.
वीस टक्के म्हणजे काय, ज्या दिवशी तुम्ही सांगितलेल्या चुका केल्या, हम्म.
तुम्ही आता तिथे हात लावताय तिथं खूप बेकार दुखतं.
थांब तुम्ही बाहेर.
बस बस. कोण आहे?
मुलगा आहे.
हां, का ना बाहेर थांब. एम आर कधी केला?
अठ्ठावीस तारखेला केला.
मग आधी नव्हतं माहिती ना?
नाही ना सर, ते मग एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे तुमच्यासारखेच, म्हणजे चांगले म्हणून गेले होते.
मी जे सांगितलं ते केलं, सांगितलं का त्याने काय झालंय?
हा, मग त्याच्या त्यांना डाऊट आला, मग त्यांनी एम आर आय करायचा सल्ला दिला. मग तिथे ते बोलले का तुला गोळ्या औषधं आयुर्वेदिक आहे ते.
Loose loose loose.
तुम्हाला म्हणून परवा मी एक पेशंट आणणार आहे.
हे का ते <laughs> तुझ्या जाऊ माझ्याकडे सारखं पुढं करा अशी आहे. याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, गोळ्याने आजार बरा होत नाही. जर झाला गोळ्याने परमनंटली बरा, तुमचे पैसे मी भरतो. कोणत्या डॉक्टरकडे जा.
तर तुम्ही देणार का बरं करून शंभर टक्के?
हा का बरं नाही? मी काय बोललो? ऐंशी टक्के. मी काय सांगितलं मग शिकत? मी सांगितलेले नियम तोडले, दुखणं परत चालू, हे पण सांगितलं.
हा, ऐंशी टक्के.
जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा हा पण आजार मरेपर्यंत. विसरले का? मगाशी सांगितलं ना.
नाही बोलले ना.
हा, तर याला तुम्हाला नियमात राहायचंय. नियमात राहिले तर तुम्हाला मरेपर्यंत हा आजार त्रास देणार नाही. नियम तोडला तुमच्या मला पंधरा दिवसात परत त्रास देईल, हे पण बोललो. खरे खोटे?
खरं.
हे आयुष्यभर लक्षात ठेवा. कुशल होतो माझ्याकडे पण म्हणजे अर्धवट नका नॉलेज घेऊ. <laughs> असे आहे करा. खालचा पाय सरळ करा. मी करणार नाही असं पण नाही बोललो आणि करणार असं पण नाही बोललो. फक्त तुम्हाला नियमात राहायचंय.
ऑपरेशन टाळा.
हा, रिलॅक्स. सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं इकडे. उठा उठा उठा. इकडे डोकं, पाय. राईट. करा अशा. बस. बरं, खालचा पाय सरळ. रिलॅक्स.